शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. डाळिंब बागामध्ये सध्या विविध साऱ्या समस्या आपल्याला दिसत आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची समस्या आहे की सध्या ऊन खूप आहे. मला वाटतं साधारण चाळीसपासून तर बेचाळीस पंचेचाळीस सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी तापमान जात आहे. परिणामी काय होतं की फळांची क्रॅकिंग होणं, म्हणजे जी फळं काढणीला साधारणतः एक दीड महिन्यामध्ये आहेत अशा फळांना तडे जाण्याचं प्रमाण होतं. तर याची नेमकं कारणं काय आहेत किंवा त्याच्यावरती आपल्याला काय उपाययोजना करता येईल हा व्हिडिओ तुम्हाला मी या ठिकाणी आज घेऊन आलो आहे. तर सर्वप्रथम आहे की आज एवढं ऊन असताना जर आपल्या बागेला पाणी कमी पडलं, म्हणजे आज बाष्पीभवनाचा वेग जास्त आहे, जेवढं आपण पाणी देतो त्याच्यापैकी पन्नास टक्क्याच्या वरती पाणी हे बाष्पीभवन होऊन निघून जातंय आणि झाडाला पाणी वापरायला कमी मिळतंय. म्हणून आपल्याला सध्याच्या मितीला तुम्ही बागेला डेली जरी पाणी दिलं साधारणतः एक तास दीड तास तरी ह्या बागेला म्हणजे काहीही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे पाण्याची रिक्वायरमेंट जास्त आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की काही शेतकरी मुरमाड रान आहेत आणि दिवसाआड पाणी देत आहेत समजा तासभर, तर ते पाणी त्या झाडांना कमी पडतं. परिणामी जी काही फळं आहेत त्याच्या पुढची जी पाकळी आहे ती सुकते, म्हणजेच त्याला पाणी कमी पडतंय. तर आपल्याला पाणी त्या ठिकाणी वाढवावं लागणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण पाष्टाची जर मल्चिंग केली तर आपण बऱ्यापैकी गारवा आपला टिकून राहतो, किंवा वरतून जर आपण याची मल्चिंग केली, सॉरी मल्चिंगच आलं, वरतून जर आपण शेडनेट केलं किंवा त्याला आपण कसं क्रॉप कव्हर टाकला तर मला वाटतं की त्याचे आपल्याला बऱ्यापैकी फायदे आहेत. पण क्रॉप कव्हर जरी टाकला तुम्ही पण पाणी जर तुमच्याकडून कमी पडलं तर या ठिकाणी क्रॅकिंगची समस्या येते किंवा फळवाढ थांबते. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला एप्रिल आणि मे महिन्यामध्ये फळांचा जो स्ट्रोक आहे, वाढीचा कालावधी हा आपल्याला कमी दिसतो. याचं कारण पण आहे, साधारणतः सदोतीस सेल्सिअसच्या जेव्हा वातावरण पुढं जातं, टेम्परेचर पुढं जातं, तर त्यावेळेस झाड त्याचं जे काही प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती थांबली जाते. मग त्यामुळं माझ्या अंदाजे साधारणतः बारा वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत झाड फक्त उभं आहे, बाकी पाहिजे तेवढी प्रकाश संश्लेषण क्रिया ते करू शकत नाही, कारण अति ऊन आहे, म्हणून साईजचा थोडा इफेक्ट पडत असतो. तर त्याच्यासाठी आपण पाणी नियोजन अतिशय उत्तम करणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा बागेमध्ये आपण जाऊ तर साधारणतः झाडं आपल्याला जर सुकलेली वाटली, थोडी सुकलेली वाटली तर हरकत नाही, पण जास्त सुकलेली वाटली तर आपल्याला पाणी या ठिकाणी वाढावं लागणार आहे. दुसरी समस्या आहे की पाणी देण्याच्या चुकीच्या पद्धती. म्हणजे आता चुकीची पद्धत आपण कसं म्हणू, समजा तुमच्याकडे पाणी उपलब्ध आहे म्हणून तुम्ही एक किंवा दोन पाणी हे फ्लोना द्यायचे ठरवले, तर जर फ्लोना आपण पाणी द्यायचे ठरवले तर त्या झाडांना पहिल्यांदा कमी पाणी असतं आणि त्याच्यानंतर अचानक पाणी त्याला जास्त भेटतं, तर अशा वेळेस ते झाड पाणी अपटेक करतं, खतं पण त्याच्याबरोबर अपटेक होतात आणि परिणामी अचानक ज्याला काय म्हणतो अन्न पुरवठा वाढल्यामुळं आणि साल कडक असल्यामुळं फळांची क्रॅकिंग होते. म्हणून अचानक आपल्याला पाणी पुरवठा वाढवायचा नाहीये ही महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. आणि शक्यतो जर आपल्याला तेल्याचा प्रादुर्भाव वगैरे जास्त होऊ द्यायचा नसेल तर ड्रिपनंच पाणी आपण योग्य पद्धतीत द्यावं, फ्लडनं पाणी मोकळं पाणी शक्यतो देऊ नका, जेणेकरून क्रॅकिंग होणार नाही. दुसरा मुद्दा आहे की बरेच शेतकरी मित्र कॅल्शियम आणि बोरॉनची फवारणी ही क्रॅकिंग कुठंतरी दिसल्यावरती करतात, पण मी समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगेल की जी काही तुम्हाला बोरॉन म्हणजे जसं की आपलं रहाणे ॲग्रो बायोटेकचा हे बोरॉन आहे, वीस टक्क्याचं बोरॉन प्युअर क्वालिटीचं आहे, हे दोन ग्राम प्रति लिटर आणि सी फोर्स म्हणजे हा आपला कॅल्शियम आहे, तर कॅल्शियम आणि बोरॉनची फवारणी किंवा मार्केटमध्ये चिलेटेड कॅल्शियम पण अवेलेबल आहे, बोरॉन पण आहे, तर याची एखाद दोन फवारणी या काळामध्ये आपली जर झाली तर क्रॅकिंग पासून आपण वाचू शकतो. पण मेन आहे पाणी, पाणी अचानक वाढणं किंवा अचानक कमी होणं. अचानक पाणी कमी झालं तरी पण क्रॅकिंग होऊ शकतं आणि अचानक पाणी वाढलं तरी पण क्रॅकिंग होऊ शकतं. त्यामुळे एक समान पद्धतीने आपण पाणी द्यायला पाहिजे. विशेष म्हणजे आत्ता चालू असलेला एप्रिल ते पंधरा मे पर्यंत हा आपला खूप क्रिटिकल हा जे वातावरण राहणार आहे, टेम्परेचर हाय असणार आहे, त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला झाडाला बऱ्यापैकी पाणी द्यावं लागेल. म्हणजे चाळीस पन्नास लिटर पासून तर सत्तर ऐंशी लिटर पर्यंत सुद्धा शंभर लिटर पर्यंत जरी पाणी गेलं तरी झाडाला काही प्रॉब्लेम नाही. पण एवढं वन टाइम देण्यापेक्षा साधारणतः पन्नास साठ ते सत्तर लिटर पर्यंत पाणी आपण दररोज जरी दिलं तरी बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्याला फायदा त्याचा मिळू शकतो. आता पाणी देण्याची योग्य वेळ कधी हा पण प्रश्न असतो. दुपारच्या भरी पाणी आपण देण्यापेक्षा शक्यतो संध्याकाळच्या कालावधीमध्ये जर आपण पाणी दिलं तर अतिशय उत्तम आहे. त्या पाण्याचं बाष्पीभवन कमी होतं, झाडं त्याला ऑब्झर्व करू शकतात. म्हणून संध्याकाळी पाच नंतर किंवा सहा नंतर जर आपण पाणी दिलं तर खूप चांगलं आहे. बॅड लकली आपल्याकडे लाईटचा प्रॉब्लेम असला काही असला तर सकाळी अर्ली जेवढं आपल्याला लवकर देता येईल तेवढं आपण पाणी दिलं पाहिजे. अशा प्रकारे मी या ठिकाणी क्रॅकिंग होऊ नये याच्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवला होता. याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन, कॅल्शियम बोरॉनची फवारणी, अचानक पाणी कमी किंवा अचानक जास्त याचा बॅलन्स कसा करायचा या गोष्टीचा आपण हा व्हिडिओ केलाय. तर याप्रमाणे सर्व डाळिंब उत्पादकांनी या ठिकाणी ती काळजी घ्यायची आहे आणि साईजसाठी काय करता येईल हा व्हिडिओ आपण पुढं करू किंवा या लालकुळीचा सुद्धा प्रादुर्भाव या ठिकाणी होतो तो कसा होतो तर तो व्हिडिओ आपण पुढं पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊ. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद देतो. मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.